आज ना मी बिना भाजणीची कुरकुरीत न बिघडणारी तुम्ही एकदम परफेक्ट अशी करू शकता अशी चकली सांगणार आहे. कधी तुम्ही करू शकता ही चकली आणि किती किलोची करू शकता, तर ही चुकणार नाही आहे, अगदी कुरकुरीत होते. तर स्वागत आहे तुमचं धनश्री किचनमध्ये. तर शॉर्टमध्ये मी सांगणार आहे. तरी ते मी पाव किलो ना उडदाची डाळ घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जर हे मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही वाटीचं सुद्धा माप घेऊ शकता. एक वाटी घ्या, त्या वाटीनं माप करा. त्याच्यानंतर ना याला स्वच्छ धुवायचं आणि आपण वरण जसं लावतो ना अगदी तसंच पाणी घालायचं. अंदाजे घातलं तरी काही हरकत नाही. तर इथं मी 3 कप पाणी घातलेलं आहे. डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं आपल्याला. आता 3 शिट्ट्या घेणार आहे मी इथं आणि 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ पूर्ण छान शिजून जाते. तर पूर्ण शिजल्यानंतरच मग आपल्याला हे करायचं आहे. आता इथं डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. आणि पातळ घट्ट जरी असली तरी काही हरकत नाही तुमचं. त्याच्यानंतर ना ही डाळ काढून घ्यायची आणि हे अजिबात चकली बिघडत नाही. तुम्ही डाळ कशी शिजवा, घट्ट शिजवा किंवा पातळ शिजवा. आता याला पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर इथं मसाले घातलेत मी, जसं की चवीनुसार मीठ, धने पावडर, ओवा, तीळ, जिरे आणि लाल तिखट, त्याच्यानंतर कलोंजी आणि थोडासा हिंग. तुमच्याकडे आयता मसाला असेल तर तोही घालू शकता. आणि 2 चमचे मोहन घातले. तेल, तूप, डालडा, मोहन म्हणून काही घालू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं तांदळाचं पीठ घातले. दुसरं पीठ वापरलेलं नाही मी. तांदळाचं पीठ असंच घालायचं, भाजायचं वगैरे काही गरज नाही. त्याच्यानंतर घट्टसर गोळा करायचा याचा, जेवढं बसतंय तेवढं. आता मी तर पहिल्यांदा 2 कप घातलं होतं, तरी मला थोडंसं पातळ वाटते म्हणून मी काय करते अर्धा कप आणखीन घालते. म्हणजे मला टोटल इथं 2.5 कप लागलेलं आहे तांदळाचं पीठ 1 कप डाळीसाठी. तर तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, कारण पाण्यावर डिपेंड आहे तुम्ही पाणी किती घातलं तरी बिघडत नाही आपली ही चकली. तरी असं घट्टसर मळून घ्यायचं आणि मळल्यानंतर अशा पद्धतीनं घट्टसर मळलेलं आहे मी. आता याला साच्यामध्ये घालायचं आणि चकली पाडून घ्यायची. आता इथं मी दोन्ही साचे लावले होते, म्हणजे जे काटेरी असते ते आणि जे काटेरी नसते ते. तर दोन्ही पद्धतीनं कुरकुरीत चकली झाली होती माझी. आता तुम्हाला जसं चकली लहान मोठे करायचं आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आता चकली करून झाल्यानंतर ना मग मी तळून घेते. तळल्यावर एवढी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते ना ही चकली, अजिबात तेल पित नाही आणि तुम्ही प्रमाण कमी जास्त जरी घेतलं नाही तरी बिघडत नाही अशी ही चकली आहे. तर भाजणीचं खूप टेन्शन असतं की कडक होते किंवा कधी नरम होते, तर असं न करताना या पद्धतीने एकदा चकली करा, मस्त होते, कुरकुरीत होते. असे मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायची, अशी कुरकुरीत चकली तयार होते. एकदा नक्की ट्राय करा या दिवाळीला. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर एकदम कुरकुरीत अशी चकली आणि खायला एवढी खमंग लागते ना, उडदाच्या डाळीचं टेस्ट खूप छान येतं. बरेच जण मुगाची डाळ घालतात, पण मुगाच्या डाळीपेक्षा उडदाची डाळ घालून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ह्या दिवाळीला अशा पद्धतीनं चकली नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.